Shegaon live आपले स्वागत आहे. आजची मोठी बातमी ऑनलाईन गेमिंग गेमिंगसाठी सर्वांनी ही बातमी जरूर ऐकावी. ऑनलाईन रमी गेमिंग आणि सट्टेबाजीवर केंद्र सरकारने मोठं पाऊल उचललं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एका महत्त्वाच्या विधेयकाला मंजुरी देण्यात आली आहे. या नव्या कायद्यामुळे ऑनलाईन सट्टेबाजी हा गंभीर गुन्हा ठरणार असून दोषीवर कठोर कारवाई होणार आहे. संसदेत हे विधेयक आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी मांडले जाण्याची शक्यता आहे. या विधेयकातील तरतुदीनुसार ऑनलाईन सट्टेबाजी करणाऱ्या किंवा गेमिंग ॲपचा वापर करणाऱ्यावर सात वर्षापर्यंत तुरुंगवास आणि मोठ्या दंडाची शिक्षा होऊ शकते. याशिवाय सरकारला काही विशिष्ट गेम्सवर थेट बंदी घालण्याचा अधिकार मिळणार आहे. गेल्या काही काळात ऑनलाईन गेम्समुळे हजारो तरुणांनी मोठ्या प्रमाणात पैसे गमावले आहेत. अनेक कुटुंब कर्जबाजारी झाली आहेत. त्यामुळे अशा फसवणुकीला आळा घालण्यासाठी सरकारचा हा मोठा निर्णय. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये सरकारने ऑनलाईन गेमिंगवर अठ्ठावीस टक्के जी एस टी लावला होता. तर दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन गेमिंगवर उत्पन्नावर तीस टक्के कर लागू होणार आहे. आतापर्यंत सरकारने चौदाशेपेक्षा जास्त ऑनलाईन सट्टेबाजीच्या साईट्स आणि ॲप्सवर बंदी घातली आहे. आता या नव्या कायद्यामुळे इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाला थेट नियामक अधिकार मिळतील. त्यामुळे बेकायदेशीर ॲप्सवर बंदी आणखी सोपी होणार आहे. ऑनलाईन गेमिंग सट्टेबाजी करणाऱ्यांनी सावध व्हा, नाहीतर तुरुंगाची हवा खाण्याची वेळ येईल. ही मा मोठी बातमी पाहत राहा. धन्यवाद.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.